क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकातून सांगतायत की जर तुम्ही दंभ म्हणजेच वाईट विचारांपासून तुम्हाला सुटकारा मिळवायचा असेल तर त्यासाठी एकच उपाय आहे हो, तत्वचिंतानुवादे. म्हणजेच काय, तर तुम्ही जे तात्विक आहे, जे काही तत्वाशी निष्ठ आहे, अशाच गोष्टींचं चिंतन करायचंय आणि अशाच गोष्टींचा अनुवाद देखील करायचा आहे. जसं सांगितलं जातं की जर आपल्याला आपली ध्येयपूर्ती हवी असेल तर ध्येयाप्रती स्वतःला ध्यासून घ्यावं, म्हणजे ध्येयाचंच चिंतन मनन सर्व काही चालावं. आपल्याला माहिती आहे जे कोणी सक्सेसफुल स्पोर्ट्समन आहेत ते प्रत्येकच जण त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगत असतात की मी सर्वात आधी ही मॅच माझ्या डोक्यात खेळलेलो आहे, मी आधीच विजेता झालेलो आहे, तो म्हणजे विचाराने, आणि त्यानुसारच मी सर्व प्लॅनिंग केलंय आणि म्हणून आज मला हे सक्सेस मिळालंय. अगदी ह्याच पद्धतीनं समर्थ रामदास स्वामी आपल्याला 1600च्या शतकात सांगून गेलेले आहेत. क्रमी वेळ जो तत्व चिंतानुवाचा, म्हणजे तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे नामस्मरण आहे, तुम्ही त्याचंच चिंतन केलं, त्याच गोष्टी तुम्ही तुमच्या अनुभवातनं लोकांना सांगितल्या, त्याच गोष्टी तुम्ही अनुभवल्या किंवा तुमच्या रोजच्या जीवनचरित्रामध्ये सुद्धा तुम्ही तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा जर केली तर तीच गोष्ट तुमच्या अंगवळणी पडते. न लिंपे कदा दंभ वादे विवादे. आणि हे सर्व करत असताना हे मी केलंय असा मीपणा, असा कुर्मटपणा स्वतःला लावून घ्यायचा नाहीये. आपला वेळ आपण चांगल्या कर्मात लावतोय की नाही, मग ते परत परत लोकांना बोलून दाखवण्यात काही अर्थ नाही. करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो उगमाचा म्हणजेच जिथे कुठे आपला उगम आहे, ज्याही कुठल्या गोष्टीमध्ये माझा संबंध येतोय, त्या प्रत्येक ठिकाणी जर मी सुख संवाद केला, जिथेही सुरुवात करायची आहे तिथे गोड शब्दांनीच सुरुवात करायची आहे, जिथेही सुरुवात करायची आहे आपलं मुख उघडल्यानंतर आपल्या मुखातून हे प्रेमच बाहेर पडायला पाहिजे. हेच समर्थ रामदास स्वामी आपल्याला एवढ्या श्लोकांपासून तेच तर सांगतायत. तू तुझ्या बोलण्यात आणि आचरणामध्ये ज्या तुझ्या डे टू डे लाईफ्समधल्या गोष्टी आहेत त्या करताना सुद्धा जेव्हा तू प्रेम पसरवशील ना, तेव्हा तू आपोआपच या सर्वोत्तमाचा उत्तम दास बनणार आहेस. जय जय रघुवीर समर्थ.